मी सुनील, बाय प्रोफेशनल मी एक मेल नर्स आहे. मी आज आपल्याकडे जनजागृती करण्यासाठी आलो आहे. याचा विषय ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा हा आहे. हे एक आर्टिकल आहे जे 27 फेब्रुवारी 2025ला BBC Marathi या वर्तमानपत्रात छापून आले होते. भारतीयांसाठी लठ्ठपणा ही एक गंभीर समस्या झाली आहे, जी सध्या जगभरात प्रौढासह लहान मुलामध्ये वेगाने वाढत आहे. हा आजार एक जागतिक आरोग्य संकट बनू लागला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकतंच मन की बात या रेडिओ कार्यक्रमाच्या 19व्या भागात ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा यावर भाष्य केलं. भारतीयांसाठी लठ्ठपणा ही एक गंभीर समस्या झाली आहे. या आजाराविरोधात जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी एक मोहीम देखील सुरू केली आहे. या मोहिमेचे नेतृत्व करण्यासाठी उद्योगपती आनंद महिंद्रा, नेमबाज मनु भाकर, मल्याळम अभिनेता मोहनलाल, बॉलिवूड अभिनेता आर माधवन, गायिका श्रेया घोषाल, खासदार सुधा मूर्ती अशा एकूण 10 व्यक्तींची निवड देखील केली आहे. आणि याच मोहिमेत खारीचा वाटा म्हणून मी आणि आमची टीम प्रत्येक सोसायटीत जाऊन फ्रीमध्ये जनजागृती करत आहोत. ही काही आकडेवारी आहे. 2022मध्ये 44 मिलियन स्त्रिया आणि 26 मिलियन पुरुष हे लठ्ठ असल्याचं प्रमाण दिसून आले आहे. दर 1 लाख लोकांपैकी 100 लोकांना कॅन्सर झाल्याचे दिसून आले आहे. जवळजवळ 30% लोकांना उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन असल्याचे आढळून आले आहे. जवळजवळ 70 मिलियन लोकांना डायबिटीस असल्याचे आढळून आले आहे. एवढेच नाही तर 25 मिलियन लोक हे प्री डायबिटीज म्हणजे डायबिटीस होण्याच्या मार्गावर आहे. ही सध्याची परिस्थिती आहे. या सर्वांना अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, पण त्यापैकी लठ्ठपणा हे सर्वात मोठे आणि सर्वात पहिले कारण आहे. आणि म्हणूनच या लठ्ठपणाला सायलेंट किलर असे देखील म्हणतात. लठ्ठपणाचे अनेक कारणे आहेत. त्यापैकी डाएट म्हणजे खानपान, सेडेंटरी लाईफस्टाईल, जेनेटिक आणि सायकॉलॉजिकल कारणे कारणीभूत आहेत. लठ्ठपणाचे दुष्परिणाम, शारीरिक दुष्परिणाम जसे की डायबेटीस, उच्च रक्तदाब आणि कॅन्सर यासारखे आयुष्यभर चालणारे आजार होऊ शकतात. मानसिक परिणाम जसे डिप्रेशन, एन्झायटी. म्हणून Prevention is better than cure. आजारी पडल्यावर काळजी घेण्यापेक्षा आजारी पडू नये म्हणून काळजी घेणे कधीही चांगले. ही सर्व माहिती आपणाला आधीपासून माहीत आहे, तरी पण आपण आपली काळजी घेत नाही. याचे मूळ कारण आहे, कळतंय पण वळत नाही. बरोबर ना? प्रतिबंधात्मक काळजी आपण कोणाकोणामध्ये घेऊ शकतो? तर जे लोक हेल्थी आहेत, जसे तुम्ही आम्ही, जे लोक प्री डायग्नोज्ड आहेत म्हणजे जे आजारी पडण्याच्या मार्गावर आहेत आणि जे लोक आजारी आहेत पण आजारपणाच्या पहिल्या स्टेजमध्ये आहेत, अशा लोकांची आपण प्रतिबंधात्मक काळजी घेऊ शकतो. पण जे लोक आजारी असल्याची खात्री झाली आहे, यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टर सांगतील ती ट्रीटमेंट घ्यावी लागते. याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध नसतो. तुम्हाला तुमची ओबेसिटी लेवल माहीत आहे का? त्यासाठी एक मार्गदर्शक आहे, त्याला BCA असं म्हणतात. BCA म्हणजे बॉडी कॉम्पोजिशन अनालिसिस. यामध्ये BMI, BMI, visceral fat, body age यासारखे 12 महत्त्वाचे पॅरामीटर चेक केले जातात, तेही पूर्णपणे मोफत. तर तुम्हाला तुमचा मोफत हेल्थ रिपोर्ट करायचा आहे का? या मोहिमेत आम्ही तुमचा मोफत हेल्थ रिपोर्ट करून देतो. आवर अजेंडा: लठ्ठपणा आणि त्याचा प्रसार याबद्दल अधिक माहिती देणे, लठ्ठपणा आणि त्याची कारणे तसेच त्याचे दुष्परिणाम समजावून सांगणे, बॉडी कॉम्पोजिशन पॅरामीटरची माहिती देणे ही कामे आम्ही या मोहिमेतून करत आहोत. ही संपूर्ण मोहीम आम्ही लर्न इंडिया या बॅनरखाली करत आहोत, जो वेलनेस वर्ल्डने ऑर्गनाईज केलेला आहे. या मोहिमेतून आम्ही 2225 लोकांना त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करणार आहोत. आपण सर्व पैसे कमावतो आणि भविष्यासाठी कोठे ना कोठे गुंतवतो. कोणी फिक्स डिपॉझिटमध्ये, तर कोणी स्टॉक मार्केटमध्ये, कोणी PFमध्ये, तर कोणी गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतो. पण तुम्ही तुमच्या हेल्थमध्ये इन्व्हेस्टमेंट करता का, यावर कधी विचार केला आहे का? आणि जर करत असाल तर ती किती आणि कशी करता, यावर कधी विचार केला आहे का? आता वेळ आली आहे आपण आपल्या हेल्थमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची, कारण हेल्थ हीच आपली खरी वेल्थ आहे. बाकीच्या गोष्टी आज नाही तर उद्या होतील, पण जर का हेल्थ बिघडली तर काय होईल, याचा विचार केला आहे का? यासाठीच आम्ही ही मोहीम सुरू केली आहे, तीही अगदी मोफत. तर मग तुम्ही आणि तुमची सोसायटी या मोहिमेत सहभागी होणार ना? BCAचे काही रिपोर्ट पुढील प्रकारे आहेत. या रिपोर्टमधली व्यक्ती अति ओबीज आहे. हे व्हायटल 12 पॅरामीटर आहेत. जे लाल रंगाचे आहेत ते हाय आहे, जे ग्रीन रंगाचे आहेत ते नॉर्मल आहे आणि जे ऑरेंज रंगाचे आहेत ते कमी प्रमाणात आहे. ही व्यक्ती अंडरवेट आहे म्हणून हा रिपोर्ट ऑरेंज रंगाचा आहे. ही व्यक्ती हेल्दी आहे म्हणून हा रिपोर्ट ग्रीन रंगाचा आहे. आपल्या सोसायटीचा स्लॉट बुक करण्यासाठी या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.